नमस्कार. तर मी आता गार्डनमध्ये आलेले आहे, तर एक व्हिडिओ करते आता. हां. का आव पंढरीच्या वाट वाकडी व खेडेगाव, वाकडी व खेडेगाव, तिथं साधूचा मुक्कायम, साधूचा व मुकायम, तिथं साधूचा मुक्कायम. वाकडी व खेडेगाव ज्ञानोबाव तुकारामाचा, ज्ञानोबाव तुकारामाचा, तिथं साधूचा मुक्कायम, साधूचा व मुकायम, तिथं साधूचा मुकायम. अकाय याव पुण्य केलं नानया वाकडी खेडेन, वाकडी व खेडेन, साधू येते जोडेन, येते तव जोडेन, साधू येते जोडेन. वाकडी व खेडेन ज्ञानोबाव तुकाराम, ज्ञानोबाव तुकाराम, साधू येते जोडेन, येते तव जोडेन, साधू येते जोडीन. पंढरी व पसूद हा वाकडी व पसून आय व पंढरी सवा कोस, पंढरी व सवा कोस. देवा माझ्या विठ्ठलाच रूप निळू द्या सावकास, निळू द्याव सावकास, रूप निळू द्या सावकास. भरली व चंद्रभागा दोन्ही डगरी डासळल्या, डगरी व डासळल्या, भीमा नीरा मिसळल्या, निराया व मिसळल्या, भीमा नीरा मिसळल्या.
देव विठ्ठल रुक्मिण व पालखीत, देव विठ्ठल घोड्यावरी, विठ्ठल व घोड्यावरी, वाकडीच्या व वड्यावरी, हिच्या व वड्यावरी, वाकडीच्या व वड्यावरी, देव विठ्ठल घोड्यावरी, रिंगणवन खेळतेत, रिंगणव खेळतेत, वाकडीच्या वड्यावरी, हिच्या वड्यावरी, वाकरीच्या वड्यावरी, विठ्ठल ग म्हणितेत, दे ग रुक्मिणी माझी बंडी, रुक्मिणी ग माझी बंडी, दिंडी आली या पंढरी तोंडी, आल्या ताव बाई तोंडी, दिंड्या आल्या ता पंढरी तोंडी. विठ्ठल व रुक्मिण, विठ्ठल व म्हणितेत, दे ग रुक्मिणी माझा जोडा, रुक्मिणी ग माझा जोडा, पंढरपुराला घातला वेडा, आव साधू संतायेनी पंढरपुराला घातला येडा, दे ग रुक्मिणी माझा जोडा, आल्या तागन बाई दिंड्या, आल्या ताव बाई दिंड्या, पंढरीला घातला येडा, एला नव घातला येडा, पंढरीला घातला येडा. धन्यवाद.